त्याचबरोबर जिंदाल असतील अदानी असतील गोदरेज असतील मित्तल असतील या कम या उद्योजकांनी देखील परदेशी गुंतवणूक या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतला आणि त्याचबरोबर एक लाख कोटी गुंतवणूक करण्यासाठी अनेक लोकांनी स्वारस्य दाखवले त्यामध्ये मित्तल आहे त्यामध्ये युए आहे ओमान आहे या देशांचाही समावेश आहे खरं म्हणजे महाराष्ट्रात गुंतवणूक करत असताना महाराष्ट्रातल्या प्रकल्पांची देखील इथे चांगली चर्चा झाली नुकताच आपण जो शिवडी नावाशेवा ट्रान्सफार्बर लिंक सुरू केला आदरणीय प्रधानमंत्री मोदयांच्या शुभ हस्ते त्याची चर्चा होती आहे मुंबई नवी मुंबई एअरपोर्टची चर्चा होती आहे कोस्टलची चर्चा होती आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रातल्या वातावरणाची आणि इन्फ्रास्ट्रक्चर महाराष्ट्रात असलेली कनेक्टिव्हिटी स्किल मॅनपॉवर आणि उद्योगाच्या बाबतीमध्ये असलेलं महाराष्ट्र सरकारचं धोरण या बाबतीमध्ये जगभरातले जे लोक आपल्याकडे आले ते खुश आहेत आणि सिंगल विंडो क्लिअरन्स असेल त्याचबरोबर अनेक आपण ज्या सोयी सुविधा देतोय या बाबतीत देखील सकारात्मक चर्चा या दोन दिवसामध्ये झाली आणि म्हणून आज आपण पाहतोय की देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या बद्दल देखील या संपूर्ण दोन दिवसामध्ये अनेक उद्योजकांनी अनेक देशातल्या प्रमुखांनी एक सकारात्मक चर्चा घडवून आणली आणि देशाला अतिशय सक्षम असं नेतृत्व मिळालेलं आहे एक विजनरी लीडर म्हणून त्यांचं नावलौकिक अभिमानाने या ठिकाणी काही लोक उच्चारताना या ठिकाणी पाहायला मिळाले याचा देखील मला सार्थ अभिमान आहे आणि देशात आणि राज्यामध्ये डबल इंजिनचं सरकार आहे एका विचारांचं सरकार आहे याचाही फायदा या, या आ, दोन दिवसामध्ये गुंतवणुकीमध्ये झालेला आहे आणि त्यामुळेच महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक वाढते गेल्या वर्षी देखील एक लाख सदतीस हजार कोटींचे एमओयूज झाले होते त्याच्यापैकी ऐंशी टक्के कन्व्हर्जन झालं त्याचं एक्झिक्युशन होत आहे त्यामुळे हा देखील सक्सेस रेट पाहून देखील उद्योजक आपल्याकडे वळतायत आणि फक्त एमओयूज कागदावर न राहता प्रत्यक्षात ते अंमलात येत आहेत आणि म्हणूनच यावर्षी जवळपास साडेतीन लाख आणि एक लाख आणखी जे पुढे गुंतवणूक होणार आहे अशा प्रकारचे साडेचार लाख कोटी च गुंतवणूक या ठिकाणी जी साडेतीन लाखाची झालेली आहे आणि एक लाखाची आणखी होते यामागे मागच्या वर्षी झालेले जे प्रकल्प आहेत मागच्या वर्षी जे झालेले एमओ आहेत आणि त्याचं एज्युकेशन जे आहे जे कन्वर्जन आहे त्याचाही मोठा परिणाम या ठिकाणी आपल्याला जाणवतोय त्यामुळे या, या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये चांगलं यश आपल्या राज्याला मिळाले एक पॉझिटिव्ह आणि प्रॅक्टिकल प्रो इंडस्ट्री प्रो पीपल आणि झटपट निर्णय घेणार सरकार अशा प्रकारची इमेज जगभरामध्ये आपल्या राज्याची झालेली आहे आणि म्हणून मी मनापासून आपल्यालाही नागरिकाने धन्यवाद देतो माझ्या सर्व सहकार्याना मनापासून धन्यवाद देतो इथे उद्योग विभागाचे उद्योग मंत्री आणि त्यांची सर्व टीम ज्यांनी खूप मेहनत घेतली त्यांचंही मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो झालेले जे काय एम आहेत हे मोठ्या प्रमाणावर फास्ट ट्रॅकवर त्याची अंमलबजावणी होईल आणि मोठ्या प्रमाणावर जवळपास दोन लाखापेक्षा जास्ती रोजगार या च्या माध्यमातून होणार आहे हे दावोदच खऱ्या अर्थाने या दौऱ्याचं यश आहे आणि म्हणून मी सगळ्यांनाच मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो